नमस्कार, Talk the Talk with Devyani या कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपला हा पॉडकास्ट गेले काही दिवस खूप छान रन होतोय, तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देताय. आपण हा स्पेशली नवउद्योजक किंवा जे पूर्वीपासून काही छान उद्योग करता आहेत त्यांच्यासाठी करतो, कारण हे उद्योग करणारेच आपल्या समाजाला एक स्टेप पुढे घेऊन जात आहेत. सो त्यांच्यासाठी हा स्पेशली बनवलेला पॉडकास्ट आहे. आज या पॉडकास्टमध्ये एक खास मैत्रीण आपल्याकडे आलेली आहे, जी स्वतः पर्यावरणपूरक अत्यंत उपयुक्त असा विषय घेऊन आपल्याशी बोलणार आहे. मी तिचं पहिलं मनापासून स्वागत करते. मिनलताई नमस्कार, तुझं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि तुझं ई गणेशा हे तुझ्या कारखान्याचं नाव आहे, तर पर्यावरणपूरक गणपती करणं ही सगळ्यात मोठी आत्ता गरजेची गोष्ट असं मला वाटतं, कारण सणवार आपण खूप आनंदाने साजरे करतो, त्यात गणपती तर बघायलाच नको, पण तो करताना आपल्याला पर्यावरणाची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज तीच गोष्ट मिनलताई खूप जिद्दीने करते, ह्याचा मला खूप आनंद झाला मिनलताई. आणि ज्यावेळेला आपण बोललो ह्या विषयावरती, त्यावेळेला या विषयाची डेप्थ मला समजली की हा विषय ऑडियन्सपर्यंत पोहोचणं खरंच गरजेचं आहे, राईट?
बरोबर.
तर तू आता ई गणेशाचा एक म्हणतात तसा गणेशा केलेला आहेस, श्री गणेशा, तर त्याची स्टोरी मुळात हे खूप मेल ओरिएंटेड फील्ड आहे असं म्हणतात, किंवा रादर आपण बघितलंय लहानपणापासून, तर ह्या क्षेत्राकडे तू वळलीस कशी काय?
श्री गणेशा. हो हो. म्हणजे तसं म्हणाल तर हे ॲक्सिडेंटली मी वळले. म्हणजे मे बी बाप्पाची इच्छा असेल माझ्याकडनं सेवा करून घ्यायची.
हम्म, हम्म. <laughs> हम्म.
आणि कारण मला आवड खूप होती म्हणजे गणपती, म्हणजे माझ्या घरात आई मला म्हणायची गणपतीच्या अंगात येतात, म्हणजे गणपतीच्या दिवसात की मी घरात सापडायचे नाही, म्हणजे सगळ्यांची डेकोरेशन करत मी फिरत असायची.
हम्म. अच्छा. <laughs> ओके.
म्हणजे मला डेकोरेशन करायची प्रचंड आवड होती.
अच्छा. आवड होती तुला. हम्म.
आणि तेव्हा आमचा वाडा होता आणि आमच्या वाड्यात मोठ्या माणसांचा एक गणपती बसायचा आणि तिथे आम्हाला लहान मुलांना काही स्कोप नसायचा.
हम्म, हम्म. अच्छा.
मग मग आम्ही म्हणजे मुलांनी एक छोटा गणपती बसवला, तेव्हापासून सुरुवात केली.
सुरुवात केली.
हा, म्हणजे गणपती हा विषय खूप लहानपणापासून आवडताच होता.
ओके.
म्हणजे जनरली गणपती हा विषय सगळ्यांचाच आवडीचा असतो, त्याप्रमाणे माझाही होता.
हम्म, हम्म. आवडता असतो, हो. हम्म.
पण ती आवड मला कधी इकडे घेऊन आली हे मला म्हणजे मला पण नाही कळलं.
हम्म, हम्म.
एन जी ओमध्ये मी इको फ्रेंडली क्राफ्ट डेव्हलपमेंट हा विषयाला होते, तेव्हा मी हा विषय डेव्हलप केला. म्हणजे तेव्हा त्यांच्या संस्थेमध्ये मी इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणपूरक गणेश उत्सव हा विषय पूर्ण म्हणजे गणपती, मखर आणि निर्माल्य बॅग हे सगळं म्हणजे पूर्ण तुमचा गणेशोत्सव कसा इको फ्रेंडली करता येईल.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे तिथे मी मखरांचे वर्कशॉप्स घ्यायचे, प्लस मी गणपती पण पेपर मेशचे तिथे डेव्हलप केले आणि पेपर एक पेप निर्माल्य बॅग केली.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे कुठनंही तुमच्याकडनं चुकूनही पर्यावरणाला राहू नये याची काळजी घेण्यासाठी.
ओके, ओके. हो, हो, हो. बरोबर.
आणि ती तिथनं बाहेर पडले. काही म्हणजे आपण एखाद्या संस्थेत असतो तर काही लिमिटेशन्स असतात, तर त्या लिमिटेशनमध्ये कुठल्याही कलाकाराला राहता येत नाही.
हं.
त्याच्यामुळे मग तिथनं मी थोडीशी बाहेर पडले.
खरं आहे. थोडंसं फायनान्शियली पण काही गोष्टी म्हणजे ह्याच्यात तू आत्ता जे सांगतेयस इको फ्रेंडली, तर त्याच्यात फायदा म्हणजे तू ज्या संस्थेत काम करत होतीस त्यांना होत होता का?
त्यांना भरपूर फायदा होत होता, म्हणजे व्यवस्थित फायदा होत होता सगळ्या दृष्टीने.
अच्छा. हं, हं.
म्हणजे ते वेगळे संकल्पना माझ्या थ्रू राबवत होते, त्यामुळे रिस्पॉन्स चांगला मिळत होता आणि आर्थिक पण त्यांना चांगला फायदा होता.
हं. हां, हां.
कारण म्हणजे आमचे सगळे वर्कशॉप्स हे फुल असायचे, ॲडमिशन्स सगळ्या फुल असायच्या.
अच्छा. फुल असायच्या. ओके.
आणि म्हणजे इतकं व्हायचं की मी ते जेव्हा वर्कशॉप्स बंद केले तेव्हा त्या वर्कशॉपमधले काही लोक शोधत मला कल्याणला घरी आले की आमचं तुम्ही घ्या भावा, आम्हाला आता असं घेणारं कोणी मिळत नाही.
ओ ओके.
म्हणजे इतके ते वर्कशॉप चांगले चालायचे.
हं, हं, हं. चांगले चालले आहे. बरोबर.
तर तेव्हा पण तिथनं मी बाहेर पडले की मला आता तिथे काय लिमिटेशन्स यायला लागली.
हं, हं.
आणि तिथल्याच माझ्या दोन सहचारणी होत्या, एक राज राजलक्ष्मी पुजारी आणि सुजाता कोळंबकर, आधीची कदम होती.
हं. हं. अच्छा. ओके.
तर त्या दोघींनी मला सांगितलं तुमची सगळी मेहनत आहे, तुम्ही सगळं करताय, तर आम्ही तुम्हाला सगळा सपोर्ट करतो, तर आपण बाहेर पडूया.
बरोबर. हं, हं, हं.
मग तिथनं आम्ही बाहेर पडलो.
हं.
म्हणलं एखादी गोष्ट व्हायची असेल ना तर म्हणजे सगळीकडनं पूरक परिस्थिती येते, तसं माझं त्यावेळेला झालं.
हं. हं.
त्या दोघींनी तयारी दाखवली, प्लस मी बाहेर पडते, मला असं काहीतरी करायचं म्हटल्यावर माझा एक भाऊ होता, तो बोलला माझी एम I D सीत एक वर्कशॉपची जागा खाली आहे, खालती माझं काम झालं तर वरचा सगळा मजला खाली पडलेला आहे, तू तिला काय तुला तिथे गोंधळ घालायचा आहे घाल, लाईट बिल दे फक्त तिथलं काही तर छोटं मोठं दे.
हं. अरे वाह! हां. बरोबर.
तर मग तिथे मग आम्ही त्या तिघींनी गणपती बनवले.
हं, हं.
बरं बनवले तर आम्हाला काय मार्केट कसं आहे, काय कुठे विकायचं काहीच आयडिया नव्हती.
हं.
पण नशीब म्हणतात ना, मी म्हटलं की माझ्या सगळ्या बहिणी तेव्हा म्हणजे आते बहीण, सख्खी बहीण, मामे बहीण, चुलत बहीण, ह्या बहिणींनी आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींनी, म्हणजे त्यांनी गणपती बुक केलाच, प्लस आणि प्रचार पण केला की माझ्या बहिणींनी असे पेपर वेस्टचे इको फ्रेंडली गणपती केलेत.
हं. हं, हं. हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि मग असे करून अकरा गणपती आमचे त्या वर्षी विकले गेले, म्हणजे आम्ही लोकांना देऊ शकलो.
काय शाबास! हं.
मग तिथनं थोडंसं बरं ते गणपती गणपती होते पण अप टू the mark नव्हते.
हं.
म्हणजे आता जे काय आम्ही क कमर्शियली ग्रोथ झाले तशी तेव्हा नव्हती, त्यामुळे पण गणपती व्यवस्थित होते.
बरोबर. हं. हं.
तर तिथनं थोडंसं एक बूस्ट मिळालं की कॉन्फिडन्स आला की नाही आपण हे करू शकतो आणि लोकांना हवं आहे, हे नुसतंच करतोय म्हणून विचारत नाही अशी परिस्थिती नाही आहे, लोकांना हवं आहे केलं तर.
आपण करू शकतो. हां. असं नाही. हां.
कारण जेव्हा आम्ही संस्थेत होतो तेव्हा आम्ही ह्याचा प्रचार करायचो की इको फ्रेंडली गणपती घ्या, ते का गरजेचं आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
तेव्हा लोक काय म्हणायचे की तुम्ही सांगताय आम्हाला कळतंय पण आम्हाला बाजारात मिळत नाहीत.
हां.
म्हणजे तिथनं कुठनं तरी म्हणजे डिमांड आहे पण सप्लाय नाही आहे हे कळतंय, मग त्या दृष्टीने संस्थेत असताना आणि संस्थेच्या नंतर पण मी कल्याण Dombivli ठाणाच्या मोठे मोठे मूर्तिकार होते त्यांना जाऊन भेटले की तुम्ही म्हणजे त्यांची अडचण काय, ते का करत नाहीत किंवा हे का बंद झालं, म्हणजे माती तर पहिल्यापासून चालत आलेलं होतं आणि मग अचानक पी ओ पी का एवढं आलं.
करेक्ट, करेक्ट. सप्लाय नाहीये तेवढा. हं, हं. हं. बरोबर. हो, पूर्वीपासून.
म्हणून मी त्यांना भेटून त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली की दादा तुमचा प्रॉब्लेम काय आहे, अडचणी काय आहेत.
हं, हं, हं.
तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना मेन तर लेबरची अडचण आहे, माणसं मिळत नाहीत हवी तशी कामाला.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट अशी होती की त्यांना प्रोडक्शन कॉस्ट जे आहे की पी ओ पीचा गणपती हा एका दिवसात पंचवीस होऊ शकतात, एक माणूस बनवू शकतो, पण मातीचा गणपती हा एका माणसाने दोन तीन बनवले तरी त्याला वेळ वाढायला दोन दिवस लागतो.
हं.
म्हणजे जो प्रोडक्शनचा टाईम आहे तो त्याचा आणि ह्याच्यामध्ये फरक आहे, त्याच्यामुळे लेबर कॉस्टमध्ये फरक पडत होता.
हं. खूप फरक आहे. हं. फरक पडतो, बरोबर.
मग शेवटी जर एका दिवसात पंचवीस गणपती होत आहेत आणि एका माणसाकडनं त्यातले, तर तो माणूस तेच चूज करणार.
<clears throat> हं.
आणि तिथपर्यंत कसं होतं, ह्याचे दुष्परिणाम लोकांसमोर आले नव्हते, त्यामुळे ते छान आहे, हलकं आहे, फिनिशिंग छान आहे.
हां.
म्हणजे P O P as a artist विचारलं तर मलाही आवडतं, म्हणजे मी काय पी ओ पीच्या विरोधात नाही आहे, फक्त पी ओ पी ह्या कॉस्टसाठी वापरू नका असं एक माझं म्हणणं आहे की ह्या कॉस्टसाठी पी ओ पी नको.
बरोबर. हं, हं, हं.
कारण हे जर आपल्याला नैसर्गिक जलस्रोतांमध्ये आपण जर विसर्जन करणार आहोत तर त्याचे दुष्परिणाम, प-, पाणी पोल्यूट होतं पण त्यातलं जलजीवन विस्कळीत होतं, मासे म्हणा जे तिथलं जल सगळ्यावर होतो पूर्णपणे.
बरोबर आहे. हं, हं. हो, खरं आहे. परिणाम सगळ्यावरच होतो.
हां, त्याच्यामुळे हां हां त्याच्यामुळे ह्या कॉस्टसाठी नको असं माझं म्हणजे म्हणणं आहे.
म्हणजे निसर्ग चक्रच ते डिस्टर्ब करतो ना आपण. हं.
पी ओ पी छान असलं तरी ह्या कॉस्टसाठी नको.
पण मग ह्याच्यासाठी असं काही अ, करता येणार नाही का, की आता जर का तुम्ही पी ओ पीचे गणपती घेताय, तर अ, एकतर मूर्तिकारांनी मुळात ते करू नयेत किंवा त्याच्यावरती बंधनं आणावीत किंवा मग विसर्जन करताना त्याची कुठेतरी वेगळीकडे सोय केली जावी, अशी काही बंधनं किंवा काही नियम हे आपल्याकडे शासनाकडनं आलेले नाही आहेत का अजून?
हम्म. नाही ना, प्रॉब्लेम आत्ता सध्या तोच चाललाय की शासन मूर्तिकारांना सांगतंय की तुम्ही पी ओ पीचे गणपती करू नका, पी ओ पीचे गणपती विकू नका, पण जनरल नागरिकांना जसं प्लास्टिक बंदी दंड आकारला जातो की प्लास्टिक विक्रेता किंवा प्लास्टिक घेणारा आढळल्यास तुम्हाला दंड, तसं गणपतीच्या बाबतीत अजून कुठेही तुम्ही वाचायला मिळालेलं नाही आहे तुम्हाला की गणपती घेणारा त्याला दंड किंवा विकणारा दंड, द विकणारा दंड कुठेतरी आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. ॲक्चुअली घेणाऱ्याला किंवा विकणाऱ्याला तिथेच जर का आपण म हे केलं की थांबवलं की तुम्ही घेऊ नका आता हे गणपती, तर तुम्हाला दंड बसेल.
हां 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 हो करेक्ट, बरोबर बरोबर
कारण आजकाल फक्त पैशाला व्हॅल्यू उरली आहे तसं बघायला गेलं तर भावना तुमच्या बाजूलाच राहतात या सगळ्यात.
करेक्ट, बरोबर बरोबर बरोबर
मग ठीक आहे, पैशाची भाषा कळते तर त्याच पद्धतीने ते नियम आता बनले गेले पाहिजे.
करेक्ट, हो आणायला पाहिजे.
कुठेतरी कठोरपणा असेल ह्या सगळ्यात, पण तो आला पाहिजे.
नाही ना, पण शासन नागरिकांना काहीच बंधनं आणत नाही. आत्ता फक्त आम्हा मूर्तिकारांना दबाव आणला जातोय. आता आम्ही करतच नाही ते सोडून द्या, पण जे करतात मग ते म्हणतात डिमांड आहे तर आम्ही सप्लाय करणार.
हं, हं. सप्लाय.
सो ती चेन ब्रेकच होत नाही आहे. तर ती डिमांडला थोडंसं दट्ट्या बसला तर सप्लायला दट्ट्या बसेल. म्हणजे विकलंच गेलं नाही तर प्रॉडक्ट तर काय नुकसान करून विकणार नाहीत, पण डिमांड आहे तर सप्लाय होणार.
बरोबर आहे. नाहीच. कमर्शियल झाल्यामुळे थोडेसे हे प्रॉब्लेम जास्त झालेत.
हां.
कारण जिथे-तिथे कमर्शियली, कारण आता तू जसं तू आता हे म्हणालीस तसं मखरांचाही तोच प्रकार आहे. मखरही आजकाल जी स्वस्त आहेत ती आम्ही घेतोय.
हो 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 हो.
हाच ट्रेंड आहे ना. कोणी हा विचार करत नाही की उद्या ह्या घेतलेल्या प्लास्टिकच्या त्या फुलमाळा असतात साध्या-साध्या, त्याचं आपण पुढे काय करणार आहोत?
करेक्ट. खरं आहे, खरं आहे.
त्याचं जरी तुम्ही चार वर्ष वापराल, शेवटी त्या कचऱ्यातच जाणार आहेत.
करेक्ट आहे. बरोबर बरोबर. कचऱ्यातच जाणार.
पण उद्या तुम्ही खऱ्या फुलांच्या माळा जर लावल्या तर त्याचं विघटन होणार आहे.
बरोबर. एक्झॅक्टली.
आपण पैसा हा फक्त प्रत्येक ठिकाणी पॅरामीटरमध्ये तोच येतोय तुमच्या, आणि त्याच दृष्टीने आपण विचार करतोय.
बरोबर आहे. खरं.
बा व्यवहार सोडला तर ह्याच्यात कुठेही भावना नाहीये आणि त्याचा सगळा परिणाम हा आपल्या म्हणजे सणवारांवरती मुळात झालाय. आणि मला दरवेळेला ही खंत आहे की सणवार हे आपल्या ह्याच्यासाठी आहेत की जो निसर्ग आपल्याला देत आलाय ते रिटर्न करण्याची ह्याच्यात तुम्हाला संधी आहे.
एक्झॅक्टली. रिटर्न करा.
तुम्ही कुठेतरी ते परत देऊ शकताय त्याला, तेच आपण नेमकं करत नाही आहोत या सगळ्यामध्ये.
करेक्ट.
आणि ही भावना आज लहान मुलांपर्यंत पोचवणं शाळा शाळांमध्ये जाऊन किंवा ही आता खूप गरज होत जाणार आहे पुढे पुढे, कारण आपण नुसतेच त्यांना सण एनलार्ज करून फ्रेममध्ये दाखवलेत, पण त्याचं खरं काय आहे कंटेंट तो आपण सांगितलाच नाहीये त्यांना अनफॉर्च्युनेटली.
हो हो हो. बरोबर बरोबर.
हे खूप कुठेतरी खटकत राहतं. म्हणजे एक नागरिक म्हणून किंवा आता आई म्हणून मला ही गोष्ट माझ्या लेकीपर्यंत पोचवायची आहे. आमच्या घरात शाडूची गणपतीची मूर्ती आहे, येते पूर्वीपासून, अगदी पस्तीस वर्ष झाली, पण तरी सुद्धा कुठेतरी असं वाटतं की शाडूचं विघटन होतं का?
हो. हां.
कारण मध्यंतरी हा पण एक विचार हा की शाडू आपल्या निसर्गासाठी पूरक आहे का नाहीये, हाही एक परत प्रश्न होता की ती विरघळत नाही, बराच वेळ लागतो किंवा काय, तर मग त्याच्यासाठी काय हे आहे म्हणजे सिस्टीम आहे आपल्याकडे?
वादग्रस्त मुद्दा होता. बरोबर बरोबर. हं, हं. करेक्ट. हो हो हो. अ, खरं तर शाडू वि विरघळते असं काही नाही आहे.
नाहीये ना, विरघळत नाही.
पण आता त्याच्यात कसं आहे माहिती आहे का की लोक आता जे पी ओ पीवाले आहेत तर त्यांना पी ओ पी बंद करायचं ना, तर ते काहीतरी त्यातनं म्हणतात ना, आता ताशेरे ओढणार, आता आपण शाडू माती म्हणतो, शा शाडू मातीवर ओढणार, कागद लगद्याचं म्हणतो ते कागद लगद्यावर ओढणार, कारण कागद पण परत झाड कापून बनलं.
<clears throat> हम्म. हम्म, हम्म.
पण ती कागदाची कितवी रिसायक रिसायकल्ड आहे की त्यातल्या गणपतीतनं बनतो, हा विचार कोणी म्हणजे तळाशी जाऊन कोणी करत नाही.
हो हो. सायकल्ड स्टेज. हां. हम्म. करत नाहीये, बरोबर.
शाडूचं कसं आहे की मी म्हणते शाड शाडू मातीचा गणपती आहे ना, तो तुम्ही कुठल्याही नैसर्गिक किंवा आर्टिफिशियल स्रोतांमध्ये विसर्जन करूच नका, तो घरी विसर्जन करा.
हम्म. हम्म.
आणि घरी विसर्जन करायची पद्धत म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगते.
हो.
तुम्हाला ज्या भांड्यामध्ये टब किंवा बादलीमध्ये ज्याच्यात विसर्जन करायचं आहे त्याच्यात एक सुती छान कापड टाका की जे त्या भांड्याच्या बाहेर येईल, त्याच्यात पाणी टाका.
हम्म. ओके. हं.
गणपती प्रथेप्रमाणे तीनदा वरखाली करून विसर्जन करा.
हं.
गणपती तुम्ही संध्याकाळी विसर्जन केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघाल तो गणपती पूर्ण बसलेला असेल, म्हणजे त्याची माती झालेली असेल.
अच्छा.
मग ती चार टोकं कापडाची बांधून चक्क्यासारखं बांधून ठेवा, ते सगळं पाणी निथळून गेलं की ते पाणी झाडांना घाला.
हं, हं, हं. हं.
आणि ती जी माती आहे तुम्ही तुम्ही त्याचा परत गणपती करा, किंवा तुम्ही जिथनं गणपती घेता मूर्तिकार आहेत त्यांना द्या, की जेणेकरून ते त्याचा परत गणपती करतील आणि ते पाणी झाडांना घाला.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये कुठेही कुठलंही म्हणजे माती वेस्ट होत नाही. कारण आता तुम्हाला ही माती पण नैसर्गिक आहे, कुठनं तरी उपसा करून आण आणतो आपण, तर ती पण आज खरंच जर लोकांनी ठरवलं सगळ्यांनी शाडू मातीचे गणपती बसवायचे तर ती माती पुरणार नाही आपल्याला.
अच्छा, अच्छा. हां. हो.
तर फ्युचरमध्ये जसं आता तेव्हा तुम्हाला कळलं नाही की पी ओ पीचे काय दुष्परिणाम आहेत, तर नंतर तुम्हाला कळलं आता मातीच पुरवठ्यासाठी नाही. म्हणजे असं पण व्हायला नको.
हं.
तर थोडं विजन वाईट करून तुम्ही जर विचार केला तर ही माती रिसायकल्ड होते, की ह्याचे परत तुम्ही गणपती केलेत तर ती मातीचं पण खनन कुठेतरी थांबेल आणि पोल्युशनही होणार नाही.
थांबेल. बरोबर आहे.
म्हणजे आता कसं आहे, तुम्ही जरी शाडू मातीचा गणपती आज नदीमध्ये विसर्जन केला उदाहरणार्थ, तर त्याच्यावर जे रंग आहेत ते थोडे तरी केमिकल बेस आहेत.
हं. हं, हं. खरं आहे.
तुम्ही कितीही म्हटलं की नाही एवढे ते वॉटर बेस कलर आहेत वगैरे, पण त्याला सोनेरी रंग आहे की त्याला तुम्हाला पर्याय नाही आहे.
नैसर्गिक वापरलेत वगैरे. हं, हं. हो. खरं आहे.
मग त्या ठिकाणी तिथे मग परत पोल पाणी पोल्युशन होणारच आहे.
पोल्युशन होतच आहे.
मग पा म्हणजे माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही पाण्यामध्ये म्हणजे नैसर्गिक स्रोतांमध्ये किंवा आर्टिफिशियल, कारण आर्टिफिशियल तलावांमध्ये जरी तुम्ही विसर्जन ते तुम्ही पाणी परत नैसर्गिक स्रोतात ओतणार आहात.
त्याच्यातच जाऊन ओतणार आहात.
त्याच्यापेक्षा तुम्ही कुठेही अशा ठिकाणी विसर्जन करूच नका, घरी विसर्जन करा, ते पाणी तुमच्या झाडांना घाला आणि गणपती मातीची परत गणपती करा.
हं, हं. हं.
सो that Ganpati पाण्यात अशा नैसर्गिक स्रोतात कुठल्याही विसर्जन झाला नाही तर पोल्युशन हा विषय कुठल्याही अँगलने येणार नाही.
विसर्जन कराय पण मग ती जी वस्त्रगाळ केलेली जी माती आहे, ती तुम्हाला प्रॉपरली यूज करता येते का? त्याच्यावर काही परत प्रोसेस करायला लागते?
हो, काही प्रोसेस नाही.
काही नाही.
कधी तेव्हा ओली असते, त्याच्यात तुम्ही लगेच थोडी कोरडी माती करून सारखी करून तुम्ही त्याचा गणपती करू शकता लगेच.
हं. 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 ओके.
इधर और तुम्ही ती सुकवली, सुक सुकणारच तुम्ही वर्ष, तर ती परत तुम्ही थोडी कुटा चाळा आणि परत म्हणून त्याचा गणपती करा.
हं. सुकते. हां, बरोबर. हं.
इट्स हा प्रोसेस अशी काही त्याला वेगळी नाही आहे, काहीच नाही.
अच्छा. नाहीये. ओके, ओके. गुड. म्हणजे हा एक थॉट, कारण मध्यंतरी त्याचं खूप पेव आलं होतं, खूप लोकं चर्चा करत होते आणि मी त्यावेळेला प्रयत्न केला, की एका टबमध्ये गणपती विसर्जन करून त्याची जी माती झाली.
हो हो हो.
पण हे जे तू की ते वस्त्र घालायला हवं, त्याच्यावर तो विसर्जन करायला हवा.
हम्म, हम्म.
कारण ही माहितीच नाही ना, कोणीही त्या त्या गोष्टी पोहोचवत नाहीये अनफॉर्च्युनेटली.
बरोबर. पोचवत नाही, बरोबर.
त्याच्यामुळे ती माती तशीच राहिली त्या टबमध्ये. मग शेवटी आम्ही ती म्हणजे खाली अ, मातीत हे करून टाकली, कारण ती कुठे सोडायची हा प्रश्न होता परत.
हम्म. बरोबर बरोबर. प्रश्न होता, राईट.
मला नेहमी हा प्रश्न पडतो, की त्या लाल मातीच्या मूर्ती किंवा चिकण मातीच्या आपण ज्या म्हणायचो लहानपणी केल्या जायच्या किंवा दुसरी अजून एक नैसर्गिक अ, माती ती गोमय, हां, गो शेणमाती.
हम्म, हम्म, हम्म. गोमय माती.
ते ते प्रॉडक्ट ॲक्चुअली आपण का नाही जास्त प्रमाणात वापरली जातात?
ॲक्च्युली तेही वापरायला पाहिजेत, कारण शेवटी आपल्या शास्त्राप्रमाणे पार्थिव गणपती असावा, म्हणजे मातीचा गणपती असावा. म्हणजे मातीचा गणपती का असावा, की पूर्वी अशी प्रथा होती की नदीकाठी माती असायची, ती चिकण माती तू म्हणतेस, ती नदीकाठची मा माती आणायची घरी, त्याचा गणपती करायचा, त्याला हळद कुंकू पातनं रंगवायचा आणि परत पूजन झालं गणपतीचं की परत त्या नदीत जाऊन विसर्जन करायचं.
बरोबर. हो, हो. येस. हं.
म्हणजे आपण जे निसर्गाकडनं आणतो ते परत त्या निसर्गाला द्यायचं, ही जी प्रथा होती.
ते द्यायचं.
आणि त्यात पार्थिव गणपती, पार्थिव म्हणजे काय की आपलं प तत्व, जी तत्व आहेत त्या तत्वांमध्ये गणपती विलीन झाला पाहिजे.
हं.
मग तो डिग्रेडेबल मटेरियल म्हणजे इंग्लिशमध्ये, तर असा मा वस्तूचा गणपती तुम्ही बसवायचा.
बरोबर. हं. हं.
मग त्याच्यामध्ये माती परफेक्ट आहे, त्याला आकार वगैरे देता येतो.
बरोबर आहे.
म्हणजे मातीचा गणपती तुम्ही बनवू शकता, लाकडाचा गणपती जरी ते विलीन होणारं असलं तरी तुम्ही बनवू शकत नाही, म्हणून मातीला प्राधान्य त्याच्यामध्ये जास्त दिलं जातं.
हं. ओके.
तर मातीचा गणपती म्हणून ग गणपती करावा. ह्याच्यामध्ये कसं होतं, मग शेण मात शेण असतं ना, ते एकतर म्हणजे आपल्याला पंचगव्य आपण म्हणतो, पंचगव्यामध्ये आपल्या पूजेमध्ये खूप मोठं स्थान असतं.
हं. स्थान आहे. हो.
गाईचं शेण, गाईचं शेण पण कुठलं म्हणजे कुठलं म्हणजे का मी सांगते की ताजं शेण मध्ये गणपतीचा केला त्याच्या तर त्याला वास येत नाही, करणं सोपं जातं.
हं. हां, हां. अच्छा.
आणि ते शेण घेऊन गणपती त्यात थोडी माती घालाय, माती घातली की तुमचं शास्त्रही पूर्ण होतं, पार्थिव गणपती. आणि तो गणपती जर तुम्ही घरी विसर्जन केला तर त्याचं तुम्हाला वजनाला हलका होतो, स्टर्डी होतो.
हं, हं. हं, हं.
आणि शेणाला एक मुळात चिकटपणा असतो तुम्हाला, आणि गवत काळं ते फायबर पण त्याचं, त्यामुळे त्याला स्टर्डी गणपती होतो त्याच्यात.
हो, हो.
आणि त्याचा अजून एक ॲडव्हान्टेज की कुठलंही तुम्हाला दुसरं बाइंडिंग त्यात टाकायला लागत नाही.
अच्छा.
माती, हां, शेणाला चिकटपणा असल्यामुळे वेगळं बाइंडिंग न टाकता माती आणि शेणाचा छान गणपती होतो.
फक्त माती आणि शेण. हां, हां.
आणि तो तुम्ही नंतर घरी विसर्जन केलं की त्याचं पाणी आणि अख्खं तुम्ही झाडांना घालता, एक चांगलं फर्टिलायझर म्हणून तुम्ही त्याचा यूज करू शकता.
हं. वापरू शकतो.
आता तुम्हालाही माहिती आहे की शेणखत आपण झाडांना घालतो, हे एक प्रकारचं हे फर्टिलायझरच होतं, कारण त्यात लाल माती असते, म्हणजे तुम्ही खत हां घालू शकता.
हो, हो. खतच झालं. बरोबर. करेक्ट. माती आपल्या झाडांना होतेच आहे.
सेम लाल मातीचं आहे, माती म्हणजे शास्त्र तुमचं पूर्ण होतं.
हं.
लाल मातीमध्ये तुम्ही त्यात झाड लावा किंवा तुम्हाला दरवर्षी अशी झाडे लावलं तर किती घरात झाडं लावणार, एवढी जागा नाही, तर सती माती चार झाडांना स्प्रेड करून टाका.
बरोबर आहे. हं, हं, हं. स्प्रेड करा. बरोबर आहे.
म्हणजे तुमची मा म्हणजे कुठलंही विटंबना हा जो गणपतीचा प्रकार आहे ना, ह्या प्रकारातनं होत नाही.
खरं आहे.
तुम्ही जर घरी गणपती विसर्जन केलात तर एक स्वच्छ पाण्यात तुम्ही विसर्जन करता, कारण आता ते नदी तलाव तुम्हाला माहिती आहेत की किती स्वच्छ आहेत <laughs> त्याच्यामुळे तो तुम्हाला आनंद मिळतो आणि त्याच्यातनं कुठलंही विटंबना किंवा पोल्युशन ह्या दोन्ही गोष्टी होत नाही.
हो. <chuckles> होत नाहीत. खरं आहे. म्हणजे जे आपल्या सणांमधनं साध्य करायचंय ते खरं आपण साध्य करू शकतो.
हां, अगदी करू शकतो, बरोबर.
तर अ, नागरिकांना खरंच ही विनंती आणि आवाहन आहे आमच्याकडनं, की ह्या वर्षीपासून तरी आपण इको फ्रेंडली एकतर गणपती वापरायला सुरुवात करूया आणि त्याचं विघटन योग्य पद्धतीने करूया, जेणेकरून निसर्गाला कुठलाही ऱ्हास होणार नाही. आणि अ, मिनलताई, मला अजून एक प्रश्न असा आहे, की आता तू खूप कळकळीने ह्या सगळ्या गोष्टी करतीयस.
अ, तुझा कारखाना कल्याणला आहे.
येस,
पण अ, मग आता तू नेक्स्ट जनरेशनकडे, म्हणजे आत्ताची जी लहान मुलं आहेत किंवा शाळेत जाणारी ज्यांना हौस असते काहीतरी आपण गणपतीत करायचंय, जी तुला होती, तर ते तू मुलांकडे आता कसं पास ऑन करतेस?
राईट राईट. हां, आता कसं आहे की एक्झॅक्टली तू म्हणतेस की मुलांना हौस आहे, पण हे का करायचं, कशासाठी करायचं, कशापासून करायचं, ह्याची काही आन्सर्स त्यांना नाही आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे आई बाबा करतायत मग म्हणून आपण करतो हा हां, असं काही क्लिअरिटी कोणाला फार नाही आहे.
करायचं. हो. नाहीये, बरोबर.
पण आता गणपती देव ते सगळ्यांना खूप आवडतं, लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत. त्याचा फॉर्मच इतका छान आहे की तो लोभच आहे म्हणजे.
येस. गोड आहे. हो. खरंच.
त्याच्यामुळे ते अननोईंगली गणपती हा आवडता देव प्रत्येकाचा होऊन जातो. त्यामुळे गणपती बाबतीत काहीतरी करावं ही प्रत्येकाची एक भावना असते.
भावना आतून असते, बरोबर.
मग त्याला तीच भावना घेऊन आपण काय करतो आता, म्हणजे काही ठिकाणी कसं होतं की छोटे छोटे गणपती मुलांकडनं करून घेतले जातात.
हो, हो.
त्याला माझा विरोध नाही आहे, which is एका ह्यांनी केलं तर ती चांगली संकल्पना आहे, पण त्यातनं एक चुकून चुकीचा मेसेज जातो, तो कोणाच्या लक्षात येत नाही की तुम्ही जेव्हा छोटी मूर्ती एक तीन चार वर्षाच्या मुलाकडनं जेव्हा करून घेतात, त्याच्याकडनं आपण अपेक्षाच करू शकत नाही तो अप टू the mark करेल.
हं. हं. हं, हं.
मग तो गणपती तसाच होतो, छोटाच असतो, पण नंतर तो गणपती वाढल्यावर तो मुलगा घरी येतो कौतुकाने, दोन दिवस त्याचं कौतुक असतं आईवडिलांना, अरे वा किती मस्त केला, छान केला.
बरोबर. बरोबर. घेऊन, हां.
दोन दिवस तो शोकेसमध्ये राहतो, पण त्याच्यानंतर तो लोळत इकडे तिकडे पडतो, नाही तुटफूट होते.
राहतो.
म्हणजे मुलाला कुठून तरी चुकून मेसेज दिला जातो की हे चालतं. हे असं होऊ नये म्हणून मग मी काय करते की त्या वर्कशॉपमध्ये वर्कशॉप घेते मी, ज्यांना अशी आवड आहे गणपतीबद्दल, गणपती करायची वगैरे, हां, तर त्यांच्याकडनं वर्कशॉपमध्ये मी आधी थोडंसं त्या माणसां ज्यांना करायचं आहे त्यांची थोडंसं बोलते की त्यांना आर्टिस्ट आहेत ते किंवा आर्ट कलेचा थोडा अंग आहे, तर त्यांना मी हाताचा गणपती करून देते.
हं. ओके, ओके. हं. ओके, करायची. हां. हं.
हां, कारण कसं असतं, कुठलंही चित्र काढायला तुमच्या डोक्यात चित्र तयार व्हायला लागतं, तर ते जर तुम्हाला येत असेल मग ते आर्टिस्टला ते बेसिक मुळात असतं की त्याला आधी एक डोक्यात येतं काहीतरी, मग ते त्याच्याकडनं हातातनं घडतं.
करायला देतेस. ओके. पाहिजे, बरोबर. हं. करेक्ट.
तर तसा आर्टिस्ट माइंडचा माणूस असेल तर त्याच्याकडनं मी थोडंसं बोलून कळतं मला की मग त्याच्याकडनं हाताचा गणपती करून घेते.
हं.
म्हणजे त्यांना फक्त इच्छा आहे, असं काही गती नाही आहे कुठली ड्रॉइंग किंवा अशी, तर त्यांना मी साच्यातला गणपती करून घेते.
हं. बरोबर, हां.
साच्यातला गणपतीत कसं असतं की बेस आकार मिळून जातो व्यवस्थित तुम्हाला, मग त्याला दागिने घालणं, रंगवणं, फिनिशिंग करणं हे सोपं काम असतं, ते तुम्ही करू शकता.
हं, हं, हं. हं. हो.
त्यातनं त्यांना प्रचंड आनंद मिळतो.
अच्छा. आनंद मिळतो, बरोबर.
आणि इको फ्रेंडली गणपती का करायचा, एकीकडे वर्कशॉप करताना मी हे सगळं त्यांच्याशी डायलॉग म्हणजे चालू असतं बोलणं की हे का गरज आहे, काळाची काय गरज आहे, म्हणजे शास्त्र काय आहे, आणि मग त्यांना पण हे कळतं की ही आज हे बरोबर करतोय आपण आणि हेच करायला पाहिजे.
सांगत असतेस. हं, हं, हं. हं, हं. करेक्ट. हं.
म्हणजे आज माझ्याकडे यंग जनरेशन येते की आठ आठ दहा दहा वर्ष ती मुलं माझ्याकडे गणपती करतात, घरी बसवतात.
हं. अरे वाह!
आणि त्याचा दुसरा फायदा काय होतो, की अननोईंगली इको फ्रेंडली गणपतीचा प्रचार होतो. आता तुझ्या मुलीने गणपती केला इन केस, तर तू सगळ्या पाहुण्यांना सांगणार हा माझ्या मुलीने गणपती केला हा.
हं. हं, हं. हो, खरंय.
म्हणजे गणपती इको फ्रेंडली आहे आणि तो करता येतो आणि इतका छान होतो. म्हणजे इको फ्रेंडली गणपती घरात बसवतात आणि तो चांगला होतो केल्यावर, हा पण एक मेसेज जातो.
हे हं.
तर त्याच्यासाठी ते करणं त्यांनी खूप फायदा, म्हणजे आता म्हणजे मला असं वाटतं की त्याचा खूप फायदा होतो इको फ्रेंडली गणपती.
बरोबर. पण मग ते जे वर्कशॉप आहे ते काय म्हणजे किती दिव म्हणजे ड्युरेशन काय असतं? कारण हल्ली ही जी च- लहान मुलांची वर्कशॉप ती वन डे दोन चार तासात उरकल्यासारखी होतात थोडक्यात.
हो. नाही, आता साच्यातला गणपतीचं ड्युरेशन असं आहे की दोन दिवस लागतात. एक दिवस गणपती पूर्ण बनवायला, पूर्ण दिवस घेते मी तो, म्हणजे दहा ते सहा सात मध्ये वर्कशॉप पूर्ण दिवस असतो.
अच्छा. ओके. अच्छा, अच्छा. ओके.
आणि हाताचा गणपतीला दोन दिवस पूर्ण माती कमाला लागतात आणि एक दिवस रंगवायला, असं त्याचं ड्युरेशन असतं.
हं, हं. अच्छा, बरं. पण मग एज ग्रुप काय असतो म्हणजे?
एज ग्रुप म्हणजे एक साधारण कळतं आहे, चौदा पंधरा वर्षाच्या मुलांपासून मी घेते, कारण तो गणपती आपल्याला घरी ब-, आणि माझा असा आग्रह असतो की ज्यांना घरी बसवायचा आहे त्याच लोक या, म्हणजे तुम्ही नुसतं म्हणजे हा बनवून ठेवू नका, हा घरी बसवा की म्हणजे असं.
ओके, ओके. हं. बनवून तो इथे तिथे ठेवू नका. हं. Correct, correct. मग त्याच्यात कुठल्या प्रकारचे गणपती तू बनवून घेतेस? म्हणजे मातीचा अ, गणपती असतो का पेपर मॅश अ, कुठला असतो?
नाही, मी मातीचाच गणपती बनवून घेते, कारण पेपर मेश हा एका दिवसात होणारच नाही.
ओके, ओके.
पेपर मेशला गणपती साच्यामध्ये भरून ठेवला की दोन दिवस तो साच्यातच वाळत ठेवायला लागतो, तिसऱ्या दिवशी काढायचा, मग त्याच्यात मग ते आठ दिवसाचा वर्कशॉप होईल, त्याला कोणी म्हणजे एवढा वेळ देणार नाहीये.
अच्छा. खूप मोठी प्रोसिजर आहे. <laughs> एवढा वेळ नाहीये, बरोबर. आणि साधारण शाळा शाळा वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे इतका वेळ देणं शक्य नाहीये मुलांना.
हा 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 नाही, शक्य नाही. हे कसं शनिवार रविवार मध्ये होऊन जातं, दोन शनिवार रविवार किंवा हा असं असं होऊन.
होऊन जातं. लागोपाठचे हां, करता येतात. म्हणजे ही वर्कशॉप ही संकल्पना पण खूप वेगळी आहे तुझ्याकडे, कारण जनरली खूप ना म्हणजे जसं मगाशी आपण म्हणालो सणवारांचं तर झालंच आहे, पण ह्या गोष्टी शिकवणं ही कला सुद्धा खूप प्रोफेशनल, म्हणजे तेवढ्यापुरतं आम्ही एवढे पैसे घेतले आम्ही एवढंच शिकवणार, अशाकडे थोडंसं चाललंय सगळं.
हम्म. हो. हम्म.
आणि त्यातून खरंच मुलांना जे द्यायला हवंय ते कुठे दिलं जात नाहीये, तर ते नेमकं तू करून घेतेस.
हो हो.
आणि मला अजून एक प्रश्न असा क- या वर्कशॉपशी रिलेटेड, आता बऱ्याचदा काय होतं मुलांना जमतात शेप्स वगैरे करायला, आता तू चौदा पंधरा म्हणतेस त्यामुळे मुलांना व्यवस्थित कळत असतील, पण डोळे गणपतीचा खूप अ, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो की बरेच जण मूर्ती घेताना सुद्धा किंवा बघताना पहिले डोळे बघतात, तर ते काय कसं करून घेतेस तू मुलांकडनं?
हम्म हम्म. हो हो. बरोबर. हो, डोळे बघतात, बरोबर. भाव. नाही, ऐक, त्याच्यात पण कसं आहे की जर ड्रॉइंग सेन्स चांगला असेल आणि त्याला कॉन्फिडन्स असेल तर मी त्याला सांगतो तू कर, मी तुला गाईड करते कसं करायचं.
हम्म, हम्म. Okay, okay.
पण नसेल, आता म्हणलं त्याला ड्रॉइंग नाहीच आहे चांगलं, त्याच्याकडनं आपण डोळे काढून घेणंही म्हणजे विचार पण थोडासा अगदी अति होतोय.
नाही. <chuckles> हो.
तर पण मी मग डोळे आमच्या आर्टिस्ट म्हणजे आम-, आम्ही काढून देतो, कारण शेवटी त्यांना तो बसवायचा आहे, चार लोक बघणार आहेत, हां, त्याच्यामुळे ते पण मग तेवढं आम्ही करून घेतो.
हम्म, हम्म, हम्म. घरी येणार आहेत, बरोबर. ओके.
हां, हो, काढून घेतो.
म्हणजे तुम्ही काढून घेता त्यांच्याकडनं.
हो.
ओके. म्हणजे ते पूर्ण संपूर्ण मूर्ती तयार होते आणि ती तशीच्या तशी आपण घरी नेऊ शकतो.
हां, हो हो, घरी, हो हो हो
क्या बात है! हे खूप वेगळा थॉट आहे, कारण पैसे घालवतोच आपण सगळेच. ॲज अ पालक म्हणून आता मी तुला सांगू शकते, दर गणपतीत आमच्याकडे कार्यक्रम असतात.
हो. <chuckles>
पैसे घालवायला काही नाही, पण त्यातून खरंच आउटपुट मिळतंय का आणि मुलांना त्यातून काय मिळतंय हे खूप गरजेचं झालंय.
हां, हां. रिटर्न्स. हां.
आज एक उद्योजिका म्हणून तू ज्या वेळेला उद्योजिका मी म्हणतीये तुला, खरं तर तू हा तू खरं तर इन्स्पायर्ड झालीस आणि तू या गोष्टी करत गेलीस, कारण तुला निसर्गासाठी काहीतरी करायचंय.
उद्योजिका मी तुला तेच म्हणणार होते की <chuckles> हो. हं.
ह्या सगळ्या भावना तुला ज्या लोकांपर्यंत पोचवायच्या त्याच्यासाठी तू ही खटपट करतेस खरं तर. पण मग व्रत आहे.
म्हणजे मी म्हणते हे माझं व्रत आहे. त्यातनं मला काय मिळणं नाही मिळण्यापेक्षा माझ्याकडनं होतंय, तो ती बुद्धी देतोय, करून घेतोय, याच्यातच म्हणजे मला जास्त
खरंय खरंय. आणि म्हणूनच मला आज तुला इथे बोलवावं असं वाटलं, कारण मी इथे सगळ्या उद्योजकांनाच बोलवते स्पेशली आत्ता इनिशियली, कारण माझं असं आहे की त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा, स्वतः तुम्ही काय मेहनत केली ते सांगायचा. पण तुला मला बोलवावं असं वाटलं ह्याचं कारणच हे होतं, कारण कुठली तरी एक गोष्ट आपण डोक्यात घेऊन जेव्हा ती करत जातो किंवा ती समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हे प्लॅटफॉर्म्स खूप उपयोगी पडतात.
हं. उपयोगी पडतं.
सो आत्ता म्हणजे मला असं झालं की तुझी जागा आहे किंवा तू तिथे करतेस सध्या, पण आपलं मागे मध्ये बोलणं झालं होतं त्याप्रमाणे का काही कार्यक्रमांमध्ये तू सध्या स्वतःला हे एक मोटिव्ह करतेस की मला हे करून घ्यायचं आहे गव्हर्नमेंटकडनं.
हं. हो, हो. हो, हो. हो, हो, हो.
तर तसं जर का कोणी तुला हेल्प करत असेल, म्हणजे काही जणांची जागा असते, एखाद्याच असतात पण जागा खूप मोठी आहे, तर तिथे त्यांना जर का काही क्लस्टर म्हण किंवा गव्हर्नमेंटच्या स्कीममधनं काही आपल्याला करता येतंय असं जर काही असेल तर तू तुला जर आता अपील करायचं असेल तर तू या पॉडकास्टमधनं डेफिनेटली अपील कर.
बरोबर. हं. नक्कीच. आत्ता म्हणजे आता कसं की मा काही म्हणजे प्रत्येकाला एक एज लिमिट असतं आणि त्याप्रमाणे त्याला कामाचं लिमिट येतं. माझ्या एजप्रमाणे मलाही आज ना उद्या ते येणार आहे. तर आत्ता नवीन पिढीमधल्या दोन मुली माझ्याबरोबर आत्ता आहेत, एक सायली पाठारे आणि एक पौर्णिमा चव्हाण म्हणून.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्या दोघी आर्टिस्ट पण आहेत आणि इच्छा पण आहे त्यांना ह्या क्षेत्रात काम करायची.
हम्म. करेक्ट.
तर मी आता त्या हळूहळू त्यांच्याकडनं सगळं सोपवून, आणि माझी एक स्टाफ आहे ती अपंग आहे, लता पवार, अशा अजून एक मैत्रीण आहे मंजुषा बागल म्हणून.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
अशा सगळ्यांना घेऊन माझी अशी इच्छा आहे की मला क्लस्टर करायचं आहे आणि त्यात मला गव्हर्नमेंटनी सपोर्ट करावा.
ओके. हम्म.
त्याचं कारण असं की आज इको फ्रेंडली गणपती सगळेजण सायमल्टेनियसली एक त्याच्या मागे एक बोललं जातं महाग असतात.
हम्म.
नाही हो, खूपच महाग असतात.
महाग असतात हो.
पण ॲक्च्युली कसं आहे की शेवटी ते हाताने बनवलेली वस्तू आहे, त्याला लेबर कॉस्ट आहे, त्याला प्रॉडक्ट मटेरियल कॉस्ट आहे, जागेचं भाडं आहे, खूप म्हणजे त्याला भरपूर जागा लागते.
नक्कीच.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केलात ना तर त्या सगळ्याची कॉस्ट त्या प्रॉडक्टवर येते, त्याच्यामुळे ते महाग वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण आजकाल तुम्ही बघायला गेलात तर तीन चार हजाराची मूर्ती म्हणजे महाग नाही असं मला वाटतं. पण तुम्ही एकदा हॉटेलात गेलात तर तुमचं बिल तीन चार हजार होतं.
हो, हो, सहज.
आणि आज उत्सव म्हणाल ना तर तुम्ही गणपतीची मूर्ती लोकांना पाचशे रुपयाचीच हवी असते, पण त्याच्यावर ते चार हजाराचं डेकोरेशन लावतील, त्याच्यावर दोन हजाराच्या इलेक्ट्रिकच्या माळा लावतील आणि अजून काय काय, म्हणजे तुम्हाला नक्की तो इव्हेंट करायचा आहे का सण साजरा करायचा आहे गणपतीचा, हे आधी ठरवायला लागेल.
हे आधी ठरवा.
त्याच्यामुळे तसा तो मा म्हणजे महाग नाही तसं, पण ठीक आहे, तरी पण आपण त्याची कॉस्ट कमी करायची असेल तर जर आम्हाला असं क्लस्टर करून मिळालं तर त्याच्यात आम्हाला क्लस्टरमध्ये जागा आणि आता समजा आम्ही सहा जणी आहोत किंवा दहा जण आहोत तर दहा जणांना एक जागा म्हणजे आम्हाला काहीच खर्च नाही, मेन बा जागेचं भाडं संपला विषय.
बरोबर. हं. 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 नाही, बरोबर. बरोबर.
दुसरं त्याला लागणारं आता जसं आपण म्हणतो की दहा युनिटसाठी आपण एकत्र माल घेतला तो तुम्हाला बल्कमध्ये आम्ही टनमध्ये स्वस्त पडणार सगळं, म्हणजे रंग म्हणा, माती म्हणा किंवा त्याच्याला लागणारं मशिनरी म्हणा, म्हणजे आता एका मशीनवर दहा लोकांची कामं होती तर दहा मशीन्स घ्यायला लागतील, त्यामुळे ऑटोमॅटिकली त्याची प्रोडक्शन कॉस्ट आहे ही रिड्यूस करता येईल.
तर तोही तुम्हाला बल्क क्वांटिटी, येस, स्वस्त पडेल. हं. डेफिनेटली. हं. करेक्ट, करेक्ट. ती कमी होणार. हं.
पण त्याच्यासाठी सरकारने जर आम्हाला, आम्ही आता ह्या ज्या महिला आहोत ज्या मी आता बनवले म्हणजे तयार आहेत माझ्याकडे, आम्हाला जर सपोर्ट केला क्लस्टर करून द्यायला, म्हणजे कोणी आता जसं तू म्हणालीस कोणाकडे जागा आहे त्यांनी जागा प्रोव्हाइड केली, किंवा कोणी सरकारी अधिकारी हे जर आमचा इंटरव्ह्यू बघत असेल आणि ते जर आम्हाला क्लस्टर करून द्यायला जर त्यांनी आम्हाला पुढे आले किंवा मदत केली तर आम्हाला ह्याच्यात कॉस्ट पण कमी करता येईल आणि जास्ती लोकांपर्यंत प्रोडक्शन करून हे गणपती पोचवता येतील.
हं, हं, हं. हं, हं. हं. म्हणजे हा खरा थॉट आहे की आपला उद्देश हेच आहे की इको फ्रेंडली गणपती आज लोकांपर्यंत पोचावेत, घराघरात तेच बसले जावेत, तर त्याच्यासाठी क्लस्टर होणं हे खूप गरजेची गोष्ट वाटते तुला, कारण कॉस्ट कटिंग तेव्हाच होऊ शकतं.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
सो जर कोणाचे काही कनेक्ट्स असतील तर डेफिनेटली मिनलताईला संपर्क साधा, त्यांचा नंबर आपण देणारच आहोत, कॅप्शनमध्ये देणार आहोत. मिनलताई, तू कारखाना तुझा जो चालू आहे त्याला ऑलरेडी लोकं खूप छान प्रतिसाद देत आहेत तू म्हणालीस, पण अजून उदंड त्याला प्रतिसाद देवो या आमच्याकडनं, आमच्या सगळ्या टीमकडनं तुला खूप शुभेच्छा. आणि आमची एक मैत्रीण आहे, अ, जिचं प्रोडक्शन आहे पी टू के फूड्स नावाने, ओके, तर ती ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी रिटेलिंग करते, खूप छान ती सपोर्ट करते महिलांना, वेगवेगळ्या ज्या उद्योजिका आहेत, छोटे छोटे घरनं व्यवसाय करतात त्यांना. तर तिचं हे पी टू के फूड्स आहे, तर तिने तुझ्यासाठी खास हे गिफ्ट पाठवलंय, तुझ्या तुला खाऊ पाठवलंय थोडक्यात. तर हे गिफ्ट मी तुला आता देते, त्याचा प्लीज स्वीकार कर.